जय हिंद जय महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य करणे हे बरोबर नाही जय गुजरात म्हणणंच हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करण्यासारखं आहे अमित भाई केले जाते जाते एक शेर सुनाव आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है आपके बुलंद इरादों से तो चट्टा ने भी डगमगाती है दुश्मन क्या चीज है तूफान भी अपना रुख बदल देता है आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है आपके नाम से हर शख्स आदब से जुख जाता है धन्यवाद जय हिंद जय जय या कलंकित अधिकार संविधानिक पदावर बसलेल्या लोकांना सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि ते महाराष्ट्राच्या भूमीवर करणं गुजराती नेत्यांना खुश करण्यासाठी या पद्धतीचं वक्तव्य करणं हे बरोबर नाही खऱ्या अर्थानं ना वॉशिंग मशीन जे गुजरात मधून हे स्वच्छ झालेले आहेत त्याचा असर अजूनही संपलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते म्हणावं लागत आहे पण या पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दबावात राहून महाराष्ट्राचा अपमान करणं हे बरोबर नाही त्याचा आम्ही निश्चित पण त्यांचा उदय सामंत असं म्हणत गेले अरे तुम्हाला मग एकीकडे मराठी भाषा सांगायचं एकीकडे गुजरातीना खुश करायचं उद्या म्हणतील की आ, आ, उद्या पाकिस्तानला खुश करायचं तर जय पाकिस्तानही म्हणतील काय हे असं होऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये कितीही असेल तरी आम्ही आमच्या विधानसभेतही ती स्वतः उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळे तिथेही आम्ही महाराष्ट्राचा जयघोष करतो आणि आम्हाला आमचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत की कोणाच्या दबावामध्ये येऊन या पद्धतीनं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य करणे हे बरोबर नाही एखाद्या बोलणं योग्य आहे बघा आपल्याला त्या त्या राज्यामध्ये गेलं तर त्या त्या राज्यातलं गौरव आपल्याला करावं लागतं पण हे महाराष्ट्राच्या भूमीवर पुण्यात या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीवर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणंच हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करण्यासारखं आहे मराठी भाषेच्या लोकांचा अपमान करण्याचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी आणि इथं आल्यानंतर अमित शहानीसुद्धा या प्रधानमंत्र्यांनीसुद्धा जय महाराष्ट्र जय भारत म्हणायला पाहिजे हे महाराष्ट्राची भूमी आहे तर तिथं आल्यानंतर त्यांचा गौरव केलाच पाहिजे निमंत्रण दिलं दिलं जाणार आमच्या पार्टीचे लोक जाणार